नमस्कार, मी सार्थक सौताडे, इयत्ता 12वीत शिकत आहे. तसंच माझं मूळ गाव राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. जर तसं पाहायला गेलं तर आज तुमच्या समोर एक अशी कहाणी प्रस्तुत करतोय जी तुमच्या जीवनाला अनुसरण असेल. जर पाहायला गेलं तर असंच मी एक दिवशी बालाजी सरांकडे आलो होतो. बालाजी सरांना म्हणलं, तुमच्या यशाचं रहस्य काय ते मला सांगा, जेणेकरून मी पुढे जाऊन यशस्वी होऊ शकतो. बालाजी सर म्हणले, उद्या ये. मी दुसऱ्या दिवशी गेलो. बालाजी सरांना विचारलं तेच परत एकदा की तुमच्या यशाचं रहस्य काय? सर म्हणले, उद्या ये. उद्या आलो, परवा झालं, 3-4 दिवस असे गेले. मी सरांना म्हणलं, सर तुम्ही हे बरोबर करत नाही, तुम्ही मला बोलून घेताय आणि दररोज माघारी लावता. त्या दिवशी सर म्हणले की आज चल, तुला मी घेऊन जातो. सर मला घेऊन गेले एका नदीपाशी. सरांनी विचारलं, पोहता येत आहे का? मी म्हणलं, हो येतंय. सर म्हणले, चल. सर माझ्यासोबत नदीत गेले, माझ्यासोबत पुढं पुढं गेले. पुढं गेलं, छातीपाशी पाणी आलं, छातीपाशी आलं, गळ्यापाशी आलं, पर तोंडापाशी आलं, नाकापाशी आलं. सरांना म्हणलं, सर कुठं जायचंय? सर म्हणले, नदीच्या पलीकडे जायचंय. नदीच्या पलीकडे गेलं की तुला यशाचं रहस्य मिळेल, तिथं तू जे मागशील तुला ते भेटेल. मी म्हणलं, ठीक आहे, फक्त नदीच पार करायची आहे, दुसरं काय करायचं नाही. जसं मध्ये गेलं, पोहायला चालू केलं, सरांनी माझी मान पकडली, मला पाण्यात दाबलं. पाण्यात दाबल्या सरशी मी झटपट करायला लागलो, मला गटकाळ्या बसायला लागल्या, बुडबुड्या बसायला लागल्या. मी सरांचा हात धरू लागलो, सोडवायचा प्रयत्न केला, पण सर काय सोडत नाही. त्याच्यानंतर सरांनी मला वरती काढलं. सरांना विचारलं, सर हे काय होतं? तुम्ही मला मारायचा प्रयत्न केला, तसंच जर असतं तर मला सांगितलं असतं, मी आधी आलो नसतो, जर मला मारायचंच आहे. पण सर म्हणले की तसं नाही, ज्यावेळेस तू आतमध्ये होता, ज्यावेळेस तू तडफड करत होता, ज्यावेळेस तुझी इच्छा होती की तुला बाहेर यायचंय, आणि ज्यावेळेस तुला बाहेर यायचं होतं त्यावेळेस बाहेर आल्यानंतर तुला सगळ्यात पहिल्यांदा कशाची गरज पडली हे मला सांग. मी म्हटलं, सर मला ऑक्सिजनची गरज पडली, मला श्वासाची गरज पडली. सर म्हणले, ही जी तळमळ तू आतमध्ये करत होता, जी धडपड करत होता, ही धडपड तू सक्सेसफुल होण्याच्या अगोदर उठता बसता चालता बोलता विचार करता ही तुझ्या मनात आली पाहिजे की तुला भविष्यात जाऊन ट्रेनर व्हायचंय. आणि ती तळमळ तुझ्या जर मनात राहिली आणि तू जर 10 वर्षांनी जर विचार केला, पाठीमागे वळून पाहिलं आणि वळून जर विचार केला की त्यावेळेस जर मी तळमळ नसती केली तर आज मी ट्रेनर नसतो, आणि ती तळमळीमुळं आज मी ट्रेनर आहे. तर ही स्टोरीतून आपल्याला हे समजतं की आजची तळमळ ही भविष्यातली आपली सक्सेस असेल, आणि आज जर आपण एन्जॉयमेंट केलं तर भविष्यात आपली तळमळ होणार. धन्यवाद.